मनी कवितानं नाव शे खरा देव. हां, खरा देव. ज्यांना अंतरमा रास माणूसकीनी मोठी ठेव, ज्यांना अंतरमा रास माणुसकीनी मोठी ठेव, पीडा पराईनी जाणे तोच आठे खरा देव. घंटा मंदिर ना ठोकी देव तुले कसा भेटी, घंटा मंदिर ना ठोकी देव तुले कसा भेटी, मलायल काढी लई दिवा तुना कसा चेटी. काशी पंढोरी मा पाय भावळावा तर गल्लो गल्ली, काशी पंढोरी मा पाय भावळावा तर गल्लो गल्ली, तटे सुद्धा मूर्ती पुढे आपलीच दाय भल्ली. धन दुसरा न देखी, धन दुसरा न देखी सदा कदा फापले तू, दिवा देवाराले दई मतलब चापले तू. लेणं नाही देणं नाही, लेणं नाही देणं नाही करे सज्जनशे तंटा, तेले देव काय करी बोले मंदिर ना घंटा. देव देवा रामा नाही, देव देवा रामा नाही, देव नाही मंदिर मा, देव देवा रामा नाही, देव नाही मंदिर मा, बोख्या बनीसनी जग देख देव उंदीर मा. जरी त्या नावर थुक, जरी त्या नावर थुक देव धरस का राग, जरी त्या नावर थुक देव धरस का राग, तरी हातजोडी सांगे बेटा मनासारखा वाग, बेटा मनासारखा वाग, बेटा मनासारखा वाग. धन्यवाद.